नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण वजाबाकी ही संकल्पना अंकरूपामध्ये विद्यार्थ्यांना सुरुवातीला कशा पद्धतीने सांगायची ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला या वजाबाकीच्या चिन्हाची ओळख करून देणे गरजेचे आहे. सर्व विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं चिन्ह आपल्या वहीवर लिहिण्याचा सराव देणे गरजेचे आहे. वजाबाकी करताना आपल्याला हे चिन्ह वापरायचं आहे हे त्यांना सांगणे गरजेचे आहे. चला तर समोर जाऊया. आता बघा, एखादी वजाबाकी लिहूया. चार हे वजाबाकीचं चिन्ह आणि हे दोन. आता यांना वाचायचं कसं बघा, चार वजा दोन. पुन्हा एक उदाहरण बघूया. पाच हे वजाबाकीचं चिन्ह व हे तीन, याला कसं वाचायचं बघा, पाच वजा तीन. तर अशा पद्धतीने आपण विविध संख्या देऊन त्याला काय म्हणायचं हा सराव द्यायचा. बघा समोर जाऊया. आता बघा इथे तीन बॉल आहेत, यापैकी हे दोन बॉल मी बाहेर काढले तर किती बॉल उरला? एक. तर इथे बघा विद्यार्थ्यांना विचारायचं किती पक्षी आहेत? तीन पक्षी आहेत. त्यातला हा एक पक्षी उडाला, अजून एक पक्षी उडाला, तर आता इथे किती पक्षी उरलेले आहेत? एक पक्षी उरलेला आहे. बघूया आता इथे तीन फुलपाखरे आहेत, त्यापैकी ही दोन फुलपाखरे उडून गेली, तर आता इथे किती फुलपाखरे उरलेली आहेत? एक फुलपाखरू उरलेला आहे. आता बघा इथे तीन कुत्रे आहेत, त्यापैकी हे बघा दोन कुत्रे धावत निघून गेले. आता किती कुत्रे उरलेले आहे इथे? इथे फक्त एक कुत्रा उरलेला आहे. बघा सर्व याच्यामध्ये एकच क्रिया घडलेली आहे. प्रत्येक ठिकाणी तीन वस्तू होत्या आणि तीन मधून दोन कमी झाल्या, उणा झाल्या, म्हणजेच वजा झाल्या. तर आता उरलेल्या किती आहे? फक्त एक. बघा इथे बॉल पण एक उरलेला आहे, पक्षी पण एक उरलेला आहे, फुलपाखरू पण एक उरलेला आहे आणि कुत्रा पण एक उरलेला आहे. तर अशा विविध सराव देऊन विद्यार्थ्यांना आपल्याला ही संकल्पना स्पष्ट करायची आहे. चला समोर जाऊया. सहा वजा दोन, सहा वजा दोन हे अंकरूपामध्ये आपण फळ्यावर लिहायचं आहे व विद्यार्थ्यांना जोडो ब्लॉकच्या मदतीने ही वजाबाकी दाखवायला सांगायचं आहे. बघा विद्यार्थी असे सहा जोडो ब्लॉक घेतील व त्यातले दोन जोडो ब्लॉक काढून घेतील. तर आता किती जोडो ब्लॉक उरलेले आहेत तिथे? एक, दोन, तीन, चार. म्हणजे सहा मधून दोन कमी केले तर उरतात चार. पुन्हा एक उदाहरण बघूया. आता इथे बघा आठ वजा चार हे उदाहरण आपण आता मनीमाळेच्या साहाय्याने घेऊया. बघा एखाद्या विद्यार्थ्याला सांगायचं की मनीमाळेवर आता आठ मणी दाखव आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला सांगायचं की आता यातले चार मणी तू कमी कर. आणि आता बाकीच्या विद्यार्थ्यांना विचारायचं की आता किती मणी उरले? विद्यार्थी सांगतील चार मणी, म्हणजेच आठ वजा चार बरोबर चार, म्हणजेच आठ मधून चार कमी केले की चार उरतात. चला पुन्हा एक उदाहरण बघूया. बघा विद्यार्थ्यांना असे सात दगड घ्यायला सांगायचे व त्यातले तीन दगड असे बाजूला काढायला सांगायचे. बघा तीन दगड विद्यार्थी बाजूला काढतील व आता सांगायचं त्यांना की ही वजाबाकी आता तुम्ही अंकरूपामध्ये लिहून दाखवा. पूर्वी किती दगड होते एका बाजूला? सात दगड होते. त्यातले किती दगड काढले आपण? तीन दगड काढले, म्हणजेच सात वजा तीन. तर आता एकूण किती दगड इकडे उरलेले आहेत? चार दगड उरलेले आहेत. म्हणजेच सात मधून तीन कमी केले की चार उरतात. चला आपण आता चौकट वहीवर बघूया. विद्यार्थ्यांना एखादं उदाहरण द्यायचं, जसं बघा पाच वजा दोन. विद्यार्थ्याला सांगायचं आता हे उदाहरण मला चौकट वहीवर करून दाखव. विद्यार्थी अशा पाच चौकटी रंगवतील व दोन चौकटी कमी करायच्या आहे, म्हणजे त्याच्यावर अशा तो रेषा मारणार, म्हणजे दोन चौकटी इथे कमी झालेल्या आहेत. आता किती चौकटी उरल्या? एक, दोन, तीन चौकटी उरलेल्या आहेत. म्हणजेच पाच वजा दोन केलं की तीन उरतात. चला पुढे जाऊया. आता बघा इथे टेबलावरती एकूण किती स्केल आहेत? पाच. एका विद्यार्थ्याला सांगायचं की या विद्यार्थिनीला इथल्या दोन स्केल दे. बघा तो तिला दोन स्केल दिल्या. आता एकूण टेबलावर किती स्केल उरलेले आहेत? बघा पाच मधून दोन काढले तर एकूण तीन उरलेले आहेत. तर अशा विविध पद्धतीने आपण विविध साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना ही वजाबाकी वस्तुरूपामध्ये, कृती रूपामध्ये सांगायची आहे. चला तर आपण आता उभी वजाबाकी कशी सांगायची ते बघूया. चौकट वहीवर घेऊया आपण. बघा इथे एकूण मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा चौकटी रंगवलेल्या आहे. बघा मी इथे सहा लिहिणार, तर सहा चौकटीपैकी मला दोन चौकटी कमी करायच्या आहे. मी त्याच्यावरती अशा रेषा मारलेल्या आहे, म्हणजे कमी करायचे आहे, वजा करायचे आहे, उणे करायचे आहे, म्हणजेच वजा दोन. सहामधून दोन चौकटी आपण कमी केल्या तर उरल्या किती बघा, एक, दोन, तीन, चार चौकटी उरलेल्या आहेत, त्या खाली आलेल्या आहेत. म्हणजेच सहामधून दोन कमी केल्या की किती उरतात, चार. म्हणजेच अंकभाषेमध्ये उभ्या मांडणीमध्ये बघा सहा वजा दोन बरोबर चार. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो. विविध साहित्याचा वापर करून सुद्धा आपण अशी उभी मांडणी विद्यार्थ्यांना सांगू शकतो. धन्यवाद.